शेतकरी बांधवांनो, आपण आज आलो आहे बळीराजा कृषी केंद्र यांच्याकडे. तर त्यांचे आपल्या दुकानचे मालक जे आहेत विशाल रसाळ म्हणून, तर त्यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया. कारण आमचं बोलणं एक वर्षापासून होतं आहे, पण कधी मधी अशी बाहेरून बाहेरून भेट झाली होती. आपले जवळपास 30% फार्मर यांच्याकडे येतात औषधासाठी. आपण जे रेकमेंड करतो संत्र्याच्या मृगबार आणि आंबेबारासाठी, तर त्याच्यासाठी इथूनच औषध घेतात. तर विशाल सर, तुम्ही मला फोन केला होता की तुम्ही म्हणले होते की तुमचा पण एक बाग आहे, पण त्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष होतं.
हो. दुर्लक्ष होतं.
तुमचं डाळिंबाचं पण बाग आहे, बाकीचे पण शेतीमुळे संत्र्याकडे दुर्लक्ष झालं होतं.
ते काय होतं, डाळिंबाचा बाग असल्यामुळं माझ्या संत्रा बागेकडे थोडं दुर्लक्ष होतं.
बरोबर. आणि तुमचे किती झाड आहे?
250 झाड आहेत माझे.
किती वर्षाचे?
12-13 वर्ष झाली.
12-13 वर्ष झाड आहे.
हो.
आणि त्याचं दरवर्षीचं उत्पन्न कसं होतंय की?
दरवर्षी उत्पन्न त्याचं 1-2 लाख रुपये व्हायचे.
1-2 लाख रुपये.
पण त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष झाल्यामुळं 2 वर्ष काय आम्हाला उत्पन्न भेटलं नाही त्याचं.
हो, तुम्ही मागं फोटो पाठवल्यापैकी तुमच्या झाडामध्ये पिवळेपणा, काडी वगैरे भरपूर पडली होती, सल वगैरे झाले होते.
हो. हो.
तर तुम्हाला मी सांगितलं पण होतं मागं की आपण जो बेसल डोस बाकी फार्मरला देतोय की जो 20-20 आपण मागच्या वर्षी जो मृगबाराचा फॉर्म्युला केला होता बेसल डोसचा 20-20-0-13, पॉलिसल्फेट, सुपर फॉस्फेट, दाणेदार, ते पण झिंक बोरॉन, झिंक बोरॉन घेतलेलं चांगलं, मायक्रोट्रेन, मायक्रोरायझा, त्यातला मायक्रोरायझा सगळ्यात महत्त्वाचा विषय.
हो. हो, सुपर फॉस्फेट, मायक्रोन्युट्रिएंट. हो.
आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं पडलं होतं की मायक्रोरायझा रासायनिकमध्ये चालतो का जीवाणू आहे. पण आता मायक्रोरायझा चालतो का म्हणजे मायक्रोरायझा असा जीवाणू आहे की तो रासायनिक बरोबर चालतो, रासायनिक सोबत चालतो.
रासायनिक सोबत हो.
2-3 लोकांच्या कमेंट्स आल्या होते की मायक्रोरायझा जीवाणू रासायनिक खताबरोबर कसा चालतो, तर तो एक एवढाच असा जीवाणू आहे, बुरशी आहे, जीवाणू म्हटल्यापेक्षा बुरशी आहे की ती रासायनिक खताबरोबर चालते.
चालते.
तर त्यांनी हे लक्षात घ्यावं शेतकरी बांधवांनी, मायक्रोरायझा रासायनिक खतासोबत टाकलेला कधी अडचण म्हणजे अडचण नाहीच आहे.
हा, त्याचा फायदा होतो.
हा, हे तुम्ही पण आता कांद्यामध्ये वगैरे तुमच्याकडे कांद्याचं क्षेत्र भरपूर आहे, तर कांद्यामध्ये तुम्ही जे सर्रास देताय
हो. हो. बेसल डोसमध्ये आम्ही मायक्रोरायझा रेफर करतो, शेतकऱ्यांसाठी.
रिझल्ट पण चांगले एक आणि आपण तुम्हाला सुपर गोल्ड म्हणून प्रोडक्ट रेकमेंड केलं होतं, ते तुम्ही ठेवलं.
हो. आहे. हो.
इथलेच नगरची कंपनी आहे, पण त्याचे रिझल्ट एकदम चांगले आहे.
हो, आहे. चांगले आहे.
आणि बरेचसे आमचे जे मोहोजचे शेतकरी आहे, मोहोज, पांढरीपूल, त्याच्यानंतर तिसगाव एरियामधले चौखेड वगैरे, तर तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी तुमचं नाव मला खूप चांगलं सांगितलं की म्हणले मी जे औषध लिहून देतोय ते सगळं तुम्ही अवेलेबल करून देता आणि योग्य भावात देता.
Recommend केलं. हो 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 100%. हो.
तर आता याच्यामध्ये काय होतं सर की आपण जे औषध देतो ते औषध कुठल्या कंपनीचे घेणं योग्य आहे आणि तो घटक जो आहे तो दुसऱ्या कंपनीचा घेतला तरी चालेल का?
हो हो, चालेल, 100% चालेल.
तर याच्यामध्ये काय आहे, आपल्याला मला शेतकरी बांधवांना सांगायचं आहे, काही घटक असे आहे की जे फक्त ब्रँड कंपनीचे घेतले पाहिजे. काही घटक तुम्हाला पण मी ते सांगतोय की आपण मागच्या वेळेस 2-3 वेळा काही प्रोडक्ट बदलून घेतले, तर जे प्रोडक्ट बदलून घेण्यायोग्य होतं तेच आपण घेतले.
हो. हां, बरोबर. बरं.
जसं की सिम्पल लॅमडा सायक्लोथ्रिन आहे, क्लोरोसायफर आहे, त्याच्यानंतर इमिडाक्लोप्रिड आहे, इमिबॅक्टिन आहे, हे आपण चेंज करू शकतो.
इमामेक्टिन वगैरे. हो.
पण इलेटला पर्याय नाही आहे.
हां, बरोबर.
रोको आपण रोको नावानेच घेतलेलं चांगलं, थायपॉनोमेथिल रोकोचं बेस्ट कंपनीचा बेस्ट रिझल्ट येतात.
बेस्ट आहे.
त्याच्यानंतर डेसिस 100 डेल्टामेथ्रिन आहे, ते आपण बाहेरचंच घेतलेलं आहे.
डेल्टामेथ्रिन आहे.
तर आता शेतकरी बांधवांना थोडी माहिती तुमच्याकडून किंवा आपण दोघंही शेतकरी बांधवांना देऊया की आपण जर सुरुवात केली मृगबाराची मागच्या वर्षी, तर मृगबाराला आपल्याला सुरुवातीला अडचणी आल्या होत्या थ्रिप्सच्या.
बरं. थ्रिप्सचा. हो.
तर थ्रिप्ससाठी आपण काय रेकमेंड केलं होतं?
त्याच्यासाठी आपण इमिडाक्लोप्रिड घेतलं होतं, डेल्टामेथ्रिन वगैरे घेतलं होतं आणि चांगला रिझल्ट येतो.
हां, बरोबर. हां, तर तिथे आपण सिम्पल एक तो त्याच्यासोबत एक साप पावडर घेतलं आणि साप पावडर, त्याच्यानंतर इमिडाक्लोप्रिड आणि त्याच्यासोबत एक न म्हणून मायक्रोन्यूट्रन आपण घेतलं होतं, जेणेकरून डेट पक्का व्हावा आणि गळ होऊ नये जास्त.
हां. साप पावडर घेतली त्यासोबत. हो. हो. हो, बरोबर.
तिथे आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. त्याच्यानंतर आपल्याला ऑगस्टमध्ये अडचण आली होती मिलीबगची.
हो. मिलीबगची.
तर मिलीबगला आपण टापूज म्हणून प्रोडक्ट आहे ते वापरलं होतं.
हो, दिलेलं आहे. हो.
त्याच्यानंतर आपण इमिडाक्लोप्रिड खालून ट्रिपनी सोडलं आणि खोडाला आपण DSC powder dust करून त्याची आपण खोडाला मारली, म्हणजे डस्टिंग पावडर डस्टिंग केली.
ड्रिपनी सोडलं होतं. हो, डस्टिंग पावडर करायला सांगितली होती आपण. हो.
त्यांनी आपल्याला कमी खर्चामध्ये खूप सुंदर रिझल्ट आले.
खूप सुंदर रिझल्ट आला.
त्याच्यानंतर आम्ही काय केलं, सप्टेंबर महिन्यामध्ये आम्हाला कोळीचा अटॅक आला. तर कोळी म्हणजे माइट्स समजा, आणि येलो माइट्सचा अटॅक सुरू झाला.
माहीत.
येलो माइट्स रेड माइट्सपेक्षाही हानिकारक म्हणता येईल.
हानिकारक आहे.
कारण काय होते, रेड माइट्स काही फळांनाच त्रास देतो, पण येलो माइट्स पूर्ण फळं खतम करतो, टिपके टिपके पाडतो फळांना, पानावर.
पूर्ण. हां, पूर्ण प्लॉटला. बरोबर.
तुम्ही पण म्हणले होते की तुमच्या पण शेतात ते प्रॉब्लेम जाणवला आहे, तर तुम्ही वेळेत फवारा घेतल्यामुळे तुम्हाला एक नुकसान 5% झालं, पण कंट्रोल झालं.
हो हो. हो, कंट्रोल झाला.
तर त्याच्यानंतर आपण काय केलं की त्याच्यासाठी आपण ओबेरॉन सल्फर एकत्र बऱ्याच लोकांना दिले.
एकत्र स्प्रे दिले. हो.
त्याच्यानंतर परत ऑक्टोबरला कोळीचा अटॅक आला.
हां.
यावर्षी काय झालं, ऑगस्टपासून तर डिसेंबरपर्यंत कोळीचा अटॅक कंटिन्यू 15-20 दिवसाला चालूच होता.
कंटिन्यू चालूच होता. हो, चालूच होता.
तर शेवटी आपण ओबेरॉनला येऊन थांबलो आणि एकदा आपण बोर्निओचा पण स्प्रे घेतला.
हो. बरोबर.
तर कोळीसाठी शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या, सुरुवात आपण करायची ओमाईट आणि सल्फर ह्या घटकांनी. त्याच्यानंतर जर दुसऱ्या वेळेस कोळी आला तर आपल्याला ओबेरॉन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरही कोळी आला तर आपल्याला बोर्निओ घ्यायचं आहे, जे सुमिटोमो कंपनीचं येते.
वॉर्निंग
तर असे तीन प्रॉडक्टच वापरू शकतो आपण आणि याच्यापेक्षा पण व्यतिरिक्त भरपूर प्रॉडक्ट मार्केटमध्ये आहे, पण हे प्रॉडक्ट चांगल्या कंपनीचे आणि चांगले रिझल्ट देणारे आहे, त्यामुळं हेच घेतलेले चांगले.
हो, बरोबर.
त्याच्यानंतर आपल्याला विशेष काही अडचणी आल्या नाही. मध्ये मध्ये आपण वॉटर सोल्युबल देत गेलो, 12-61-0, 13-40-13.
एवढी अडचण आहे. हो. नंतर आपण साईजवर काम केलं चांगल्या पद्धतीने.
साईजवर काम केलं.
हो.
तर साईजवर पण आपण आता लास्ट व्हिडिओमध्ये पण बोललो होतो पांढरीपूरच्या बागेमध्ये.
हो.
तर तिथे आपण साईजसाठी FP सायझरचा स्प्रे घेतला.
ॲकल्टो कंपनीचा आहे.
त्याच्यानंतर ॲकल्टो कंपनीचा आहे आणि धनश्री कंपनीचा आपण 04037 त्यावर काम केलं.
हो. बरोबर.
तर अशा सर्व मी रेकमेंड केलं आणि तुम्ही ते अवेलेबल करून शेतकऱ्यांना दिलं.
अवेलेबल करून दिलं.
तर शेतकरी बांधवांनी तुमचे खूप धन्यवाद दिलेले आहे.
हो हो. शेतकरी पण चांगले खुश आहेत आपल्यावर.
मला हो, चांगले पैसे यावर्षी झाले.
हो.
आता आपल्याला बोलूया आपण आंबेबारावर, जे आता सध्या आंबेबार लागलेला आहे, सेटिंग कंप्लीट झालेली आहे.
हो.
तर मी आता 2 दिवसपासून बघतोय की सध्या आंबेबारामध्ये माइट्सचा अटॅक दिसतोय, येलो माइट्सचा अटॅक दिसतोय.
हो.
तर येलो माइट्ससाठी आपल्याला डायरेक्ट ओबेरॉन घेतलेला कधी चांगलं.
हो हो. येलोमाईटसाठी.
येलो माइटसाठी आपल्या हा
हो, आपण आधीच सांगितलं ना, येलोमाईट जर जास्त असेल ना तर डायरेक्ट ओबेरॉनच घ्यायचं.
ओबेरॉनच घेतलेलं चांगलं, कारण ओबेरॉन जे आहे तो जास्त दिवस रिझल्ट देतो आणि लवकर त्याचा परिणाम सुरू होतो.
हो. हो.
ओमाईट आणि सल्फर पण चांगलं आहे, पण ओमाईट आणि सल्फरचं काय होतं की दुसऱ्या दिवशी रिझल्ट येतात आणि पाचव्या दिवशी संपतात.
परत. हो.
आणि पाचव्या दिवशी जर तो कोळी थोड्या प्रमाणात राहिला तर ते परत तो आपल्याला त्रास देऊ शकतो.
हो.
आणि त्याच्यानंतर आता काय होणार आहे, आंबे बारावर शेतकऱ्यांना गळ सुरू होईल ते हेवी टेम्परेचरमुळं.
हां, बरोबर.
तर हेवी टेम्परेचरच्या गळसाठी आपण कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे रेकमेंड करणार आहे इथून पुढं.
हेवी टेम्परेचरमुळे बोरॉन दोन्हीचा स्प्रे. हो हो.
तर जे आंबेबारीचे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे. तर आपण काय करणार आहे आता, कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन किंवा कॅल्शियम चिलेटेड आणि बोरॉन चिलेटेडचा आपण स्प्रे पण घेऊ शकतो, दोन्ही एक एक ग्रॅमनी. आणि त्याच्यानंतर किंवा त्याच्यानंतर त्याच्याऐवजी आपण कॅल्शियम नायट्रेट 5 किलो एकरी आणि बोरॉन 1 किलो एकरी हे खालून सोडू शकतो.
हो हो. काहीच अडचण नाही.
म्हणजे त्यांनी आपल्याला डेट पक्क होईल आणि गळ होणार नाही.
हो. बरोबर.
त्याच्यानंतर उन्हामुळं उन्हाचा चट्टा पडू नये फळाला किंवा उन्हामुळं झाड स्ट्रेसमध्ये जाऊ नये, त्यासाठी सगळ्यात चांगलं प्रॉडक्ट म्हणजे काय, OSA.
स्ट्रेस होऊ नये. सनबर्निंगसाठी ना OSA, ऑर्थोसिलेसिक ॲसिड.
OSA जे ऑर्थोसिलिसिक ॲसिड, ते हे सगळ्यात चांगलं ऑर्थोसिलिसिक ॲसिड प्रिव्ही आणि रॅकेल्टो कंपनीचं.
ॲसिड. हो. रॅकल्टो कंपनीचा आहे.
प्रिव्ही कंपनीचं सिलिक्झॉल नावाने येतात आणि रॅकेल्टो कंपनीचं न्यूट्रीबिल्ड OSA नावाने येते.
OSA या नावाने येतं.
तर या दोन कंपनीचेच OSA शक्यतो शेतकरी बांधवांनी वापरा, म्हणजे रिझल्ट चांगले येतील.
हो.
रेटमध्ये काही म्हणजे जो चेंजेस असेल तो असेल, पण आपलं काम आहे सांगायचं फक्त.
थोडंफार कमी जास्त होतं इकडं.
आणि रेट जरी वाढले बाकी प्रोडक्टपेक्षा, पण रिझल्ट त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट रिझल्ट चांगले आहे.
100% रिझल्ट येणार.
त्याच्यासोबत एक साध्या कुठल्याही कंपनीचं चिलेटेड मायक्रोट्रॉन तुम्ही घेऊ शकता.
हो.
वॉटर सोल्युबलमध्ये खूप हेवी डोस द्यायची गरज नाही सध्या.
वॉटर सोल्युबलमध्ये 12-61 एकरी 3 किलो 4 किलोपर्यंत दिलं तरी योग्य आहे. फक्त कॅल्शियम आणि नायट्रेट आणि बोरॉन हे 20 दिवसाला रिपीट झालं पाहिजे मे महिन्यापर्यंत.
हो, बरोबर.
आणि बेसल डोस तर आपण आधीच टाकून दिलेला आहे. आणि जो बेसल डोस मी परत एकदा रिपीट करतो, आपण टाकणार आहे यावर आत्ता सध्याच्या घडीला 20-20-0-13, त्याच्यानंतर पॉलिसल्फेट, त्याच्यानंतर सुपर फॉस्फेट, मायक्रोन्युट्रिएंट्स, त्याच्यानंतर आपण पोटॅश घेणार आहे थोड्या प्रमाणात, निंबोळी पेंट सोबत घेणार आहे आपण, सिलिकॉन एक सोबत घेणार आहे आणि सुपर गोल्ड एक घेणार आहे.
आधीच टाकलेला असतो. मायक्रोन्युट्रिएंट्स, निंबोळी पेंट पण चालेल, सिलिकॉन पण आहे, Super gold.
तर अशा प्रकारे इतक्या प्रकारचं तुम्ही बेसल डोस टाकू शकता. ज्यांनी टाकलाय वेल अँड गुड, काही अडचण नाही. फक्त हां, रिझल्टला आपल्याला कधी अडचण गेलेली नाही.
रिझल्टला काहीच अडचण नाही. हो.
तर आता आपण पुढच्या एक तुमच्या बागेत व्हिजिट करू, तेव्हा तिथे पण आपण शेतकरी बांधवांना तुमच्या बागेची झालेली कंडिशन, आता तुमच्या बागेला जे 2-3 वर्षापासून तुम्ही म्हणत होते की 1.5 लाख, 2 लाख, 1 लाख असं तुम्हाला पैसे होत होते, उत्पन्न होत होतं आणि ते खर्च पण 1 लाखचा वाला होत होता, म्हणजे तिथल्या तिथंच होत होता ते.
हो. उत्पन्न होत होतं. हा, होत होता. बरोबर.
यावर्षी तुम्हाला किती फरक पडलाय? म्हणजे थोडा खर्च वाढवला तुम्ही, खर्च वाढवून तुम्हाला उत्पन्नामध्ये आणि तुमच्या कॅरेटमध्ये किती फरक पडला?
ह्या वर्षी थोडा खर्च वाढवला आम्ही, त्याच्यात उत्पन्न चांगल्यापैकी आलं आम्हाला.
बरं.
यावेळेस झाडांची कॅपॅसिटी पण वाढली, ॲव्हरेज पण वाढलं, घेर पण वाढला.
हा, घेर वाढला पुढच्या वर्षीसाठी.
हो,
म्हणजे पुढच्या वर्षीचा आपण टार्गेट घेऊन चाललोय एक 10 कॅरेट, 1000 कॅरेटचं, 1000 कॅरेटचं पुढच्या वर्षीचा टार्गेट घेऊन चालूया, जेणेकरून आपल्याला बाजार जो भेटेल तो भेटेल, पण 1000 कॅरेट आपण माल काढला म्हणजे पैसे निश्चितच प्रॉफिट देऊन, म्हणजे बाग प्रॉफिट देऊन जाणार आपल्याला.
टार्गेट घेऊन चाललेलो आहोत. 1000 कॅरेट्स. हो. हो, आपण काढायचे. हो हो हो
तर शेतकरी बांधवांनो, आपण बळीराजा कृषी केंद्राचे मालक विशाल रसाळ यांच्याशी आता चर्चा केली. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये क्लिअर झाल्या असतील, काही ज्या नाही झाल्या त्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट दिला जाईल. आजचा मेन विषय होता की आंबे बाराला सध्या प्रॉब्लेम येतोय कोळीचा. तो कोळीचा विषय महत्त्वाचा आहे, प्रत्येकाने आपापल्या बागेमध्ये चेक करावं येलो माइट दिसतोय का. त्याच्यानंतर येलो माइट नंतर आपल्याला जे गळ होणार आहे पुढची एप्रिल महिन्यामध्ये किंवा ह्या मार्च एंडिंगला, तर ती गळ रोखण्यासाठी आपण काय करायचं ते पण सांगितलं. कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे पण करू शकतो, कॅल्शियम बोरॉन खालूनच सोडू शकतो आणि एक स्प्रे आपण ऑर्थोसिलिसिक ॲसिड OSCचा काढू शकतो.
हो हो, 100%.
एवढं आपल्याला आंबेबारासाठी करायचं आहे. आणि मृगबाराच्या तयारीबद्दल बरेच व्हिडिओ झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की मृगबाराच्या तयारीला काय करायचं आपल्याला. तर इथून पुढं आपण तानावर कधी सोडायचे, कुठली जमिनीतलं झाड किती तारखेला तानावर सोडायचं त्याच्यावर चर्चा करूया. चला, धन्यवाद सर.
धन्यवाद.